कुंडीमध्ये लावलेल्या गुलाबाच्या झाडावरती भरपूर अशा कळ्या फुले येण्यासाठी झाडाची छाटणी करणे हे आवश्यक असते. आता फेब्रुवारीमध्ये तर गुलाबाच्या झाडाची ही छाटणी जरूर करावी. छाटणी केल्यामुळे झाडावरती खूप सारे नवीन फुटवे येतात, नवीन फांद्या तयार होतात आणि झाडावरती जी पण कळ्या फुले लागतात ते या नवीन फांदीवरतीच ही लागत राहतात. मात्र बऱ्याच वेळा आपण झाडाची छाटणी केल्यानंतर झाडावरती फुटवे येतात, मात्र त्या फुटव्यांची वाढ ही होत नाही. तर त्यासाठी आपल्याला काही काळजी घ्यावी लागते. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये गुलाबाच्या झाडावरती खूप सारे नवीन फुटवे येण्यासाठी झाडाला कोणती खते द्यायची, झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करावी करायची, झाडावरती नवीन फुटवे आल्यानंतर कीड देखील ही लवकर लागते, तर त्यासाठी कोणते कीटकनाशक फवारायचे याची देखील माहिती आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. झाडाची छाटणी केल्यानंतर त्याच्यावरती खूप सारे असे नवीन फुटवे येणे आवश्यक असते, तर झाडावरती पुढे जाऊन भरपूर फुले येतात. मात्र बऱ्याच वेळा छाटणी केल्यानंतर झाडावरती असे भरपूर नवीन फुटवे येतात, मात्र त्याची वाढ ही होत नाही. याचे मुख्य कारण म्हणजे झाडांना पोषक तत्वाची म्हणजेच खतांचीही कमतरता असणे. तर त्यासाठी झाडाला योग्य प्रमाणामध्ये पोषक तत्वे हे मिळणे आवश्यक असते, तरच आपली झाडे चांगली वाढतात. झाडे चांगली वाढण्यासाठी झाडांच्या मुळांची चांगली वाढ होणे हे आवश्यक असते, कारण झाडाच्या मुळाच्या माध्यमातूनच झाडांच्या इतर अवयवांना हा अन्न पुरवठा होत असतो. त्यामुळे सगळ्यात आधी झाडांच्या मुळांची चांगली वाढ होणे हे आवश्यक असते. त्याचबरोबर झाडांवरती अशा प्रकारे नवीन फुटवे यायला लागले की त्यांना भरपूर सूर्यप्रकाश मिळणे हे गरजेचे असते. त्यामुळे या झाड लावलेल्या ज्या कुंड्या असतात त्या अशा ठिकाणी ठेवायच्या ज्या ठिकाणी या झाडांना दिवसभर भरपूर म्हणजे कमीत कमी एक पाच ते सहा तास एवढा तरी हा सूर्यप्रकाश मिळेल अशा ठिकाणी ह्या ठेवून द्यायच्या, कारण झाडांना मिळणाऱ्या सूर्यप्रकाशाच्या माध्यमातूनच प्रकाश संश्लेषणाचे म्हणजेच अन्नप्रक्रियेचे काम हे होत असते. झाडांना भरपूर सूर्यप्रकाश मिळाला म्हणजे आपल्या झाडांच्या पानांचा आकार मोठा होतो, पाने हिरवीगार तजेलदार होण्यासाठी देखील ही मदत होते. झाडाची पाने ही जेवढी मोठ्या आकाराची निरोगी असतात तेवढेच आपले झाड देखील हे निरोगी असते. आता आपण झाडाला देण्यासाठी ज्या दोन वस्तूंचा वापर करणार आहोत त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ते म्हणजे हे गोमूत्र आहे. गोमूत्र हे झाडांसाठी अतिशय फायदेशीर उपयुक्त असे आहे, कारण गोमूत्रामध्ये असे खूप सारे पोषक तत्व घटक आहेत की ज्यामुळे आपल्या झाडांची वाढ ही चांगली होते. गोमूत्र हे खत म्हणूनच नाही तर बुरशीनाशक, कीटकनाशक म्हणून देखील खूप छान काम असे करत असते. आणि मुख्य म्हणजे हे कधीही खराब होत नाही. उलट जेवढे जास्ती दिवसाचे गोमूत्र असेल तेवढे ते ताकदवर हे बनत राहते. मात्र याचा वापर हा आपल्याला अगदी प्रमाणशीर करणे देखील आवश्यक असते, तरच झाडाला त्याचा चांगला असा हा फायदा होतो. गोमूत्राच्या वापरामुळे झाडांची वाढ जशी होते तसेच झाडावरती कसल्याही प्रकारची जरी कीड लागली असेल तर ते निघून जाण्यासाठी याचा चांगला असा फायदा होतो. गोमूत्रापासून कीटकनाशक तयार करण्यासाठी आपल्याला एक लिटर पाण्यामध्ये फक्त अर्धा चमचा एवढाच याचा वापर हा करायचा आहे. एक लिटर पाण्यामध्ये हे गोमूत्र व्यवस्थित मिक्स करून त्या पाण्याचा फवारा तुम्ही गुलाबाच्या झाडावरती जर केला तर झाडावरती कसल्याही प्रकारची जरी कीड लागली असेल तर ती निघून जाते. आणि याचा वापर फक्त गुलाबच नाही तर सर्व प्रकारच्या झाडावरती तुम्ही याचा कीटकनाशक म्हणून हा वापर करू शकता. आता आपण झाडाला देण्यासाठी ज्या दुसऱ्या वस्तूचा वापर करणार आहोत ते म्हणजे हे शेणखत आहे. शेणखत देखील झाडांसाठी अतिशय उपयुक्त आहे. शेणखतामध्ये जे नायट्रोजन असते त्याच्यामुळे आपली झाडे ही चांगली वाढतातच, पण झाडावरच्या ज्या फांद्या आहेत त्या सुदृढ मजबूत होण्यासाठी देखील याचा खूप चांगला असा फायदा होतो. शेणखत तुम्ही असेच कोरडी मातीमध्ये मिक्स करून देऊ शकता किंवा अशा प्रकारे पाण्यामध्ये भिजत ठेवून त्याच्यापासून लिक्विड खत तयार करून दिले तरी त्याचा चांगला फायदा होतो. अशा प्रकारे लिक्विड खत तयार करून जर तुम्ही झाडाला दिले तर झाडाला ते एखाद्या टॉनिकप्रमाणे हे काम करत असते. आज मी या शेणखतापासून लिक्विड खत तयार करणार आहे. त्यासाठी जे शेणखत आहे ते दोन ते तीन दिवस अशा प्रकारे पाण्यामध्ये हे भिजत ठेवायचे, जेणेकरून याच्यातील जी पोषक तत्वे आहेत ती पाण्यामध्ये व्यवस्थित उतरतात आणि आपले हे जे खत आहे ते तयार होते. मात्र तयार झालेले हे जे खत आहे त्याचा देखील झाडांना डायरेक्ट वापर न करता ते पाण्यामध्ये डायल्यूट करून, म्हणजे जर एक मग तुम्ही हे लिक्विड खत घेतले असेल तर त्याच्यामध्ये अजून तीन ते चार पट हे साधे पाणी मिक्स करून नंतरच याचा वापर हा झाडाला करायचा आहे. आणि याच्यामध्ये आपण जे गोमूत्र आहे ते देखील मिक्स करून देणार आहोत. म्हणजे जर दीड ते दोन लिटर जर हे खत तयार केले असेल तर त्याच्यामध्ये फक्त अर्धा चमचा एवढाच या गोमूत्राचा वापर हा करायचा आहे, जास्ती वापर हा करायचा नाही. आता हे जे आपण खत तयार केलेले आहे ते गुलाबाच्या झाडाला देण्यापूर्वी झाडाच्या कुंडीतील जी माती आहे ती थोडी हलवून मोकळी करायची. त्यामुळे आपण जी पण खते देतो ती मातीमध्ये व्यवस्थित मिक्स होतात आणि झाडांच्या मुळापर्यंत व्यवस्थित पोचली गेल्यामुळे आपल्या झाडाला त्याचा चांगला फायदा होतो. तयार केलेले खत हे किती प्रमाणामध्ये द्यायचे तर एका झाडाला म्हणजे दहा ते बारा इंचाच्या एका कुंडीमध्ये लावलेल्या झाडाला एक मग या प्रमाणामध्ये हे खत दिले तर तुम्ही पाहाल झाडावरती खूप सारे नवीन फुटवे आलेले तुम्हाला दिसून येतील. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.